हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सो सकाळी लवकर उठली, म्हणजे बऱ्यापैकी लवकर उठली आणि पटकन आवरायचा विचार केला होता. आणि दीपक बोलला की मी तुला हेल्प करतो, म्हणजे त्यानेच सगळी क्लिनिंग केली, मी काही क्लिनिंग केली नाही, मी फक्त वरचं वरचं थोडंसं आवरायचा प्रयत्न केला होता. कारण मी रात्री खूप लेट आली, म्हणजे आदल्या दिवशी खूप लेट झालं आणि ऑफिसमध्येच मला 8:30 8:45 वाजले. त्याच्यानंतर रिटर्न येण्यासाठी, त्यानंतर जे काही सामानाची तयारी होती, त्याच्यानंतर मी मार्केटला गेली, म्हणजे जवळपास मला घरी यायला 9:45 वाजले होते. आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक आवरला. स्वयंपाक म्हणजे काय, मी खिचडीच केली होती. आणि दीपक घरी होता, त्याच्या सुट्ट्या चालू होत्या म्हणून तो घरी होता, म्हणून एवढे मला काळजीचं काही नव्हतं, कारण आयांश पण त्याच्यासोबत होताच. म्हणून मग म्हटली चला लेट जाऊया. आणि तसंही रविवार होता, लेट केलं, सगळ्या गोष्टी आरामात केल्या चालेल. पण कसं गुढीपाडवा म्हटलं तर थोडंसं वेळेतच उठून घरातलं थोडंसं क्लिनिंग वगैरे करायचं होतं. आणि मागचे काही दिवस घरामध्ये कार्यक्रम वगैरे चालू होता, म्हणजेच लग्नाचा कार्यक्रम, त्याच्यामुळे ना घराकडेच लक्ष देता आलं नाही साफसफाईसाठी, क्लिनिंगसाठी, अजून काही घरात गोष्टी आहेत नाही त्यासाठी. म्हणून मग दीपक बोलला की तू आरामात ये, काही घाई नाही, कारण हे मागचे 4-5 दिवस आता सतत लेटच होणार मला आहे, कारण क्लोजिंग इयर आहे, एंडिंगला सगळ्या गोष्टी असतातच, त्याच्यामुळे लेट व्हायला होतं. म्हणून मग तो बोलला काही काळजी करू नकोस, तू सगळ्या गोष्टी आरामात कर आणि काही करायचं असं एकदम प्रयत्न करू नकोस, जेवढं जमेल तेवढं कर. तर त्याच्यामुळे तो लवकर उठला आणि त्याने सगळं क्लिनिंग केली. म्हणून मग म्हटली देवाची तयारी मी करून घेते, म्हणून तुम्हाला दाखवले. आज करणार आहे घावणे, वाटाण्याची भाजी आणि रात्रीसाठी डोसे. सो आता पटकन मी चहा करून घेतली होती आणि खूप टायमानंतर चहा आणि पार्लेजी खायची फार इच्छा झाली होती, कारण अंगामध्ये ताकद नव्हती आणि मला वाटलं की ग्लुकोज बिस्किट जे बिस्किट आहे ते खाऊन ना मला वेगळीच अशी तरतरी येते, म्हणून मी चहा बिस्किट खाल्ला. आयांश पण उठला आणि त्याला मोबाईल दिला, कारण तो जराही आम्हाला काम करू देणार नव्हता म्हणून. आणि आता हे तोरण माझं तुम्ही बघितलं ना, हे मी माझ्या नेबरकडून हे करून घेतलं होतं आणि ते असं आंब्याच्या ढाळीचं म्हणजे पानाचं, गोंड्याच्या पानाचं आणि फुलाचं, गोंड्याच्या पानाचं नाही, आंब्याच्या पानाचा आणि फुलाच्या गोंड्याच्या फुलाची अशी माळ तयार करून मी घेतली होती. आणि आत्ता ना मला काल मी असं हे जे तोरण बघितलं होतं ना, हे 50 रुपयाला मिळत होतं, तर मग म्हटली मीच घरी करेन म्हणून मी डहाळी घेऊन आली होती आणि पाव किलो फुलं घेऊन आली होती, तर त्याच्यातच केलं, म्हणजे फुलंही मला सगळ्याकडे कामाला येतील आणि मला डहाळीही दरवाजावरती लावायची होती आणि गुढीवरसुद्धा लावायची होती, म्हणून मग 20-20 रुपयाचं ते सगळं मी आणलं. मग मी जे तोरण होतं ना ते आणलं नाही, ते मी पटकन घरी बनवलं. तोपर्यंत मी बघताय दीपक तिथे कामच करतो आहे, हेल्पच मला करतो आहे तिथे. तर मला एक कमेंट आली होती की दीपक तुम्हाला म्हणजे दीपक तुला हेल्प करताना दिसत नाही का? तर त्याला आवडत नाही कॅमेरामध्ये येण्यासाठी. तो नेहमी सांगतो तुझं तू कर, तुला जे योग्य वाटतं ते तू तुझं तू कर म्हणून असं. म्हणून मग मी शक्यतो मी आणि आयुषच असतो. त्याच्यानंतर मग झालं होतं क्लीन वगैरे झालं होतं आणि पटकन देवाची तयारी करून घेते. तो सुद्धा आयुषला वगैरे त्यांचं दोघांचं चालू होतं म्हणून पटकन इथे ना चौरंगच्या भोवती रांगोळी काढून घेतली होती आणि ती दोघं गेली होती प्रसाद म्हणजे स्वीट आणण्यासाठी. त्यामुळे मग मी म्हटली चला गुढीची पटकन तयारी करून घेते, म्हणून मग मी इथे पटकन तयारी करून घेतली. तर ही साडी नवी कोरी करकरीत होती, जे की माझ्याकडे बऱ्याच अशा साड्या आहेत ज्या मी अजून वापरलेल्या देखील नाही आहेत, त्याच्यामुळे ही कोरी करकरीत होती तर ती मी घेतली आणि त्याची अशी ही घडी घालून त्याच्यावरती असं उभारलं, म्हणजे मला पटापट पटापट सगळं आवरायला मिळेल. तर ह्या घरातला आमचा हा दुसरा गुढीपाडवा आहे. कधी वर्ष पटापट निघून गेली, म्हणजे एक वर्ष निघून गेलं पटापट, मला अजिबात कळलं नाही. आणि ह्या घरात म्हणजे आम्हाला जवळपास 1.5-1.25 वर्ष झालं आणि गेल्या वर्षी ते आमचं म्हणजे हा गुढीपाडवा म्हणजे सगळेच सण आमच्यासाठी ते नवीन होते. स्वतःच्या घरात स्वतःचं घर जेव्हा आम्ही घेतलं तेव्हा हे सगळे सण आमच्यासाठी नवीनच होते आणि त्याच्यामुळे पहिल्यांदा केलं होतं गेल्या वर्षी, त्याच्यामुळे काही चुका झाल्यात किंवा काही समजलं नाही किंवा काय, पण मग ह्या वेळेला थोडंसं बघून बघून मी केलं आहे. तर इथे मी कडुलिंबाचं जे होतं ते पण तिथे लावून घेते, फुलांचा हार पण लावून घेते. थोडंसं वाकडं तिकडं होतं आहे मला, पण मला काही समजत नव्हतं, पण त्याच्यामध्ये झालं व्यवस्थित बसलं होतं म्हणून पटकन मी ते आवरून घेते, कारण ती दोघंसुद्धा गेली होती तोपर्यंत मला स्वतःची तयारी करून घ्यायची होती. आणि गरम एवढं प्रचंड होतं आहे आता, गरम एवढं ओपन स्पेस असूनसुद्धा एवढं गरम होतं आहे ना, लिटरली काय तुम्हाला सांगू. म्हणून म्हटली की चला हे 11च्या आतमध्ये गुढी उभारायची होती म्हणून सगळा तयारी करून घेतली होती. कलशवरती स्वस्तिक काढून घेतलं, छोटी मोठी फुलं वगैरे होती ती सगळी पसरून घेतली आणि त्यानंतर मी तयार व्हायला गेली होती. ही साडी एकदम सिंपल पटकन अशी तयार झाली मी. साडी सिंपल होती, ही माझ्या लग्नातल्या सगळ्या साड्या आहेत. तर ती साडी जो की कलर मला उठून दिसतो.
तर आता दीपकची वाट बघते, फक्त तो आणायला गेला आहे स्वीट्स आणि देवाची मांडणी वगैरे सगळं तयार झाली. पटकन मी तयार होऊन गेली आणि त्याने पण त्याचा आणि आयांशचा आवरून आता पटकन आणायला गेला. सगळं तयारी झाली आहे देवाची. ऑलरेडी मी देवाची देवपूजा करून झाली, फक्त गुढीची पूर्णपणे तयारी करून ठेवली, फक्त आलं की लगेच पूजा करेन. तर मी फक्त त्याचा वेट करते. आणि मी छान अशी साडी, हा कलर माझ्यावरती प्रचंड सूट करतो, हा जो काय म्हणतात हा पोपटी कलर काही अशा 2-3 साड्या आहेत माझ्याकडे. तर अगदी मी दाखवेन माझं जे काही साडी कलेक्शन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर आणि हे ब्लाऊज वेगळं आहे. तर आता त्याची वाट बघते आणि तुम्हाला गुढी दाखवते मी कशी उभारली ती.
तर असं मी माझा चौरंगच्या भोवती छान रांगोळी काढली आहे, फुलं केली आहेत आणि त्याच्यावरती काठीवरती छान रेशमी वस्त्र, लिंबाच्या डहाळी, आंब्याची डहाळी, साखरेची माळ आणि फुलांचा सुंदर असा हार मी त्याच्यावरती, त्यावर कलश, असं सुंदर अशी गुढी मी उभारली होती. आणि तोपर्यंत तिथे हयांश आला होता चॉकलेट घेऊन आणि सोबत म्हटले, अरे लड्डू कुठे आहे? तो म्हणतो लड्डू मेरे सब पेट में. म्हणजे दीपकला विचारलं काय झालं, म्हणतो ऑलरेडी त्यांनी तिथे 2 खाऊन मोकळा झाला होता. म्हणून म्हटले चला ठीक आहे. तर इथे पटकन देवाची पूजा करून घेते, दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली. आणि आम्ही म्हणजे आज तर खूप जणांकडे आमरस, पुरी, श्रीखंड, खीर असं गोडाचं करतात, पण मी खरं सांगू माझ्यामध्ये तेवढी ताकद नव्हती की असं काही पूर्ण स्वयंपाक बनवायचा. म्हणून मग मला दीपक बोलला की आपण मोतीचूर लाडू आणूया देवाला प्रसाद म्हणून, म्हणजे जी आपली इच्छा पण असते ना की खायचं आहे म्हणून. आम्हाला घरात सगळ्यांना मोतीचूर लाडू प्रचंड आवडतात, त्यानिमित्ताने तरी आम्हाला खायला मिळतील, नाहीतर आम्ही असं काही स्वीट वगैरे आणत नाही. तर देवाला प्रसाद दाखवणे आपल्यालासुद्धा खायला मिळतील या उद्देशाने मी दीपकला बोलले की मी स्वयंपाक काही असं बनवणार नाही की आमरस, पुरी, श्रीखंड, खीर वगैरे नाही, सिम्पल बनवेन. कारण त्यालाही माहिती आहे माझी प्रचंड मागचे 2 महिने फार दगदग झाले, पुढचे 4 दिवस पण तसंच होणार आहे, म्हणून जेवढं सोपं साधं असं जमेल तसं कर म्हणून. तर आजचा दिवस खरंच खूप पॉझिटिव्ह, एवढा पॉझिटिव्ह आहे ना की आजचा दिवस ना जेव्हा आपले श्रीराम प्रभू रावणाला मात करून अयोध्यात परतले होते ना, तेव्हाचा हा दिवस. त्याच्यानंतर श्री विष्णू भगवाननी जी सृष्टी निर्माण केली, मराठी माणसाचा नवीन वर्षाचा हा सण किती भारी वाटतो ना. घरामध्ये जिकडे तिकडे एकदम सकारात्मक ऊर्जा असते आपल्या घरामध्ये. उंबरठ्यापाशी हे जे आपण उभारतो तिथे एकदम वेगळंच असं घराला सुंदर असं बनवून बनवतं. तर आता एवढं भारी वाटतं, म्हणजे मी बघते ना, मी एवढ्या अगोदर रेंटने वगैरे राहायची तर सगळ्यांच्या घरात हे मी बघायचे आणि केवढं भारी, म्हणजे ते बघायलाच वेगळं, म्हणजे एकदम फील एकदम पॉझिटिव्ह वाटायचं. म्हणून मग मी ठरवलं होतं की जेव्हा स्वतःचं घर होईल ना तेव्हा मात्र या नक्की गोष्टी करणार, म्हणजे जेवढे सणसूद वगैरे आहेत ना तेवढे पूर्ण करणार, जेवढे जमतील, भले मला येऊ किंवा नको येऊ, मनापासून करता येतंय ना ते फार महत्त्वाचं आहे, देवापर्यंत पोचतंय ना मग ते फार महत्त्वाचं आहे. तर ह्या दोघांनी छान असं पूजा वगैरे करून घेतली. आणि आता आमच्याकडे ना असं नारळ फोडून ना देवाला दाखवला जातो, म्हणजे दीपकच्या घरी, त्याच्यामुळे मलाही माहिती नव्हतं, तर त्यानेच सगळ्या गोष्टी आठवण करून दिल्या होत्या. आणि मग मी हे रात्रीच घेऊन आले होते, म्हणजे जी काही तयारी होती ना ही माझी रात्रीच झाली होती. म्हणून मग मी त्याला म्हटली तू सगळं कर म्हणून असं. तर नारळ वगैरे फोडला, देवाच्या इथे प्रसाद दाखवली. आणि मला माहिती नव्हतं की कडुलिंबड्याचा जो काही पाला असतो ना तो प्रसादित म्हणजे त्याचा प्रसाद बनवायचा असतो, म्हणजे 4 पानं का असू दे त्याचा प्रसाद बनवायचा असतो. म्हणून मग हे दीपकने सांगितलं, हे गेल्या वर्षी मी सुद्धा केलं नव्हतं, मला देखील माहिती नव्हतं. तर तो बोलला की थोडीशी ना खोबऱ्याची वगैरे आहे ना त्या फोड्या कर, त्याच्यामध्ये साखर टाक आणि 4-5 पानं जी लिंबडाची पानं असतात ना तर ती हे कर आणि त्याला छानपैकी असं थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून आपण खाऊया. आता त्याचं नेमकं महत्त्व काय हे मी त्याला विचारलं, तो म्हणतो नाही माझ्या घरी करता तेवढं मला माहिती होतं. मग ठीक आहे, मग ठीक आहे आपणच एक डोक्यात ठेवूया की आपण बोलतात ना ते कडुलिंबडं वगैरे आहे ते कडू आहे, म्हणजे आपल्या जे काय आहे कडवटपणा आहे तो निघून जावावा आणि एकदम छान आपण सकारात्मक सगळ्या गोष्टी घडाव्यात, सकारात्मक चांगल्या गोष्टी विचार कराव्यात, हेच आपण डोक्यात घेतो नेहमी. त्याच्यामुळे हे कडुलिंबडाचं तसंही बघायला गेलं तर कडुलिंबडं हे खूप आपल्याला शुद्ध करतं असं आपण म्हणजे असं मानलं जातं, म्हणतात प्रत्येक ह्याच्यावरती ते औषध आहे. त्यामुळे ते इथे मी खाऊन बघितलं ना, 4 पानं घेतली होती तरी पण एवढं त्याच्यामध्ये कडवटपणा आला नाही. तर मी दीपकला म्हटली की तू खाऊन बघ पहिलं म्हणून, तर तो बोलतो अगं हा प्रसाद असतो, आता माझ्या घरी हा कधी मी खाल्ला नाही, त्याच्यामुळे म्हटली तू खाऊन बघ पहिला. मग आयांशने म्हणतो नाही मला हा नाही पाहिजे, आणि मी खाऊन बघितला ना तर खूप चांगला लागला, कडवट नव्हता, पण जेव्हा थोडंसं पाणं वगैरे दाताखाली आली ना की थोडंसं असं कडवट वाटत होतं, त्याच्यामुळे थोडंसं एकदम हे होत होतं. म्हटले ठीक आहे चालेल. त्याच्यानंतर दोघांनी जाऊन तिथे गाडीची पूजा केली, हार वगैरे लावला आणि त्यानंतर प्रचंड भूक लागली होती. जवळपास इथे एक 11:15 वाजले होते, म्हणून पटकन इथे मी पोह्यांचा नाश्ता करून घेतला होता आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक आवरायचा होता, म्हणून पटकन असा पोहे खाऊन घेतले. आयांश पण बाजूवाल्यांच्या बिल्डिंगमध्ये खेळत होता. त्याच्यानंतर अर्धा तास बसली, फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर मग चेंज करून वगैरे साडी चेंज केली आणि स्वयंपाकाला लागली. तर इथे सफेद वाटाणे मी कुकरला लावून घेतले होते, त्यासोबत डाळ, आणि कुकरमध्ये लावून घेतल्यामुळे ना ते पटकन 10 मिनटात त्याची सुकी भाजी झाली. मी त्याच्यामध्ये वाटण वगैरे काही टाकलं नाही, कारण की आता वेळच नाही वाटण वगैरे सगळं बनवण्याचा, म्हणून म्हटली कांदा टोमॅटो आणि मसाल्यामध्येच ही भाजी बनवून घेते आणि खूप सुंदर लागते सुकी भाजी. त्यानंतर ते एका साईडला घावणी केले होते आणि एका साईडला मी पालेभाजी, म्हणजे पालेभाजी काही करण्याचं असं हेच नव्हता, कारण खोबरं नव्हतं खवलेलं होतं, म्हणून मग म्हटली चला ठीक आहे पालेभाजी वगैरे नाही करत. पण नंतर जे प्रसाद मी करण्यासाठी दीपकने नारळ फोडला होता आणि त्याचं एक वाटी मी पटकन खाऊन घेतलं. आणि कुठलीही पालेभाजीमध्ये जर खोबरं नाही खवलेलं खोबरं नाही तर ती पालेभाजी खाण्यात काही मज्जा नसते, म्हणून मग म्हटली चला ठीक आहे आपण पूर्ण स्वयंपाक नाही पण पालेभाजी साफ केलेली होती तर पटकन धुवून घेतली, चिरून घेतली, फोडणीला दिली आणि त्यानंतर त्याच्यावरती ओलं खोबरं हे करते. तर एका वाटीचं एवढं म्हणजे एक 3-4 वेळा मला म्हणजे भाज्यांमध्ये टाकता येईल ना एवढं ते एका वाटीचं झालं. नारळ पण एवढे महाग झालेत ना की मला आणूसंही वाटत नाही आता, आणि तेवढा आता वेळ पण नाही की ते खाऊन ठेवण्यासाठी. बघू शकता त्या भाजीचा जो टेक्स्चर आहे ना तो खोबऱ्याने किती एन्हान्स केला आणि खाण्यासाठी तर अप्रतिमच. कुठलीही पालेभाजी ओल्या खोबऱ्याशिवाय तर हलत म्हणजे मी तर करू शकत नाही, माझं असं असतं. पण आता तुम्ही स्वयंपाक बघू शकता, डाळ, सफेद वाटाण्याची भाजी, पालेभाजी आणि त्यासोबत होते घावणे. घावणे पटकन करून घेतले जेवढे पाहिजे होते तेवढे आणि त्यानंतर मग आम्ही सगळं आवरून झोपी गेलो. संध्याकाळी थोडंसं बाहेर फिरायचं होतं म्हणून इथे मी आम्हाला माहिती नव्हतं इथे की शोभायात्रा चालू आहे, इथे मुलींचे वेगवेगळे प्रकारचे मराठी कला चालू होत्या, खूप साऱ्या गोष्टी आम्ही बघितल्या, इथे डान्स वगैरे चालू होते. त्यानंतर तुम्ही बघताय हे पण प्रकार नवीन बघायला मिळालं, कारण मी गिरगावात असताना ना फक्त शोभायात्राच निघते, म्हणजेच ह्याच्यावरती सगळे फिरत असतात वगैरे, शिवाजी महाराजांचा वेगवेगळे पोशाख करून, मावळे वगैरे वेगवेगळे पोशाख करून फिरत असतात, त्याला शोभायात्रा म्हणतात. पण इथे वेगवेगळ्या कलाकृती बघायला मिळतील, हे पहिल्यांदा असं झालं. आणि त्याच्यानंतर घरी आलो पटकन. आज स्वयंपाकाला डोसे होते, त्याच्यानंतर मग आज काय खीर बनवण्याचं ठरवलं होतं, कारण सकाळी काही गोड केलं नव्हतं आणि आपला वडा मराठी माणसाचा नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर गोड नाही होणार हे शक्यच नाही. मग संध्याकाळी फक्त डोसा चटणी करणार होते, तर त्यासोबत चला म्हटले आपण थोडीशी खीर पण करूया, म्हणजे देवाला प्रसाद पण दाखवता येईल आणि देवाच्या म्हणजे त्या प्रसादामुळे आम्हालासुद्धा खाता येईल, ही एक वेगळीच मज्जा होती.
सगळा स्वयंपाक वगैरे माझं सगळं आवरून झालं आहे, किचन माझं आवरून झालेलं आहे. आणि तेच आता म्हटली की व्हिडिओलासुद्धा एंड करूया, कारण खूप दगदग झाली आहे. सगळं पटापट लवकर आवरायचं होतं, कारण सकाळी पण खूप वेळ गेला सगळ्या गोष्टी करण्यासाठी, लवकर उठून सगळ्या गोष्टी करा. आणि त्यात मला दीपकची हेल्प होती, तरीसुद्धा मला थोडंसं असं वाटलं की वीक, कारण आता 2-3 दिवस ना सतत माझं ऑफिसमध्ये लेट होणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे का ते, तर त्याच्यामुळे आताही आता लवकर झोपायचं आवरून असंच डोक्यात होतं, म्हणून मग मी सकाळी काही खीर वगैरे केली नाही, आत्ताच खीर केली, आत्ताच देवाला दाखवली. आणि मग आत्ताच आता नवीन वर्ष म्हणाल तर घरात गोडाचं काहीतरी बनलं पाहिजे, म्हणून मग मी दीपक मला बोलला की रात्री करून, कारण रात्री फक्त डोसे बनणार होते, तर बोला रात्री खीर कर, गरम गरम खायला खूप छान वाटेल आणि सकाळी तुझा तेवढा वेळ वाचेल आणि तुलाही आराम मिळेल सगळं करायला. म्हणून मग मी सकाळी काही केलं नाही, सकाळी फक्त मोतीचूर लाडू होते तेच आम्ही खाल्ले, देवाला दाखवले, तोच प्रसाद आम्ही चढवला, आम्ही सुद्धा खाल्ले. बस सकाळ गोडधोड झालं, आताही आता गोडधोड. तर व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे वर्ष खूप भरभराटीचं, आनंदाचं, सुखमय जावो, सर्वांना छान यश मिळो अशी मी प्रार्थना करते. चला, माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच खरंच तुमचं thank you. माझ्या शॉर्ट्स व्हिडिओना तर तुम्ही खूप प्रतिसाद देत आहे, 10-10 हजार, 12-12 हजार ह्या मागचे व्हिडिओ 50-50 हजार व्ह्यूज पडले. सो आत्ता सतत माझे शॉर्ट्स येतील ना, त्यांनासुद्धा असाच प्रतिसाद द्या. आणि खरंच खरंच तुमचं मनापासून thank you. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.